नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर बघा, मी तुम्हाला बाही काढण्याच्या तीन पद्धती सांगणार आहे. तिन्ही पद्धती खूप सोप्या आहेत. त्यापैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती पद्धत तुम्हाला ट्राय करायची आहे. तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आता आपल्याला तीन बाही शिकायच्या आहेत, तर तीन नंबर मी टाकून घेते. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. कोणतीही बाही काढायची असेल, कोणत्याही मापाची बाही काढायची असली तर त्या छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. मी इथे तुम्हाला समजण्यासाठी छत्तीस साईजचे माप सांगणार आहे. छत्तीसचा चौथा भाग नऊ आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी, तर आपले साडेआठ इंच आलेले आहे. म्हणजे बाहीची घडी आपल्याला साडेआठ इंचावर टाकायची आहे. तर चला आता आपण आपली पहिली पद्धत जाणून घेऊयात. मी सर्वप्रथम बाही मोजून घेते. तर बघा, आपली बाही आहे अकरा इंचाची. तर अकरामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे, ते शिलाई मार्जिनसाठी. म्हणजे एक मार्किंग अकरावर करायची आहे आणि दुसरी साडे अकरावर करायची आहे. तुम्हाला जर शिलाई मार्जिनमध्ये जास्त कपडा लागत असेल तर तुम्ही एक इंचही घेऊ शकता. मी अर्धा इंचच घेते. ही अस्तरची बाही असल्यामुळे मी दोन्हीकडून शिलाईमध्ये जाण्यासाठी अर्धा इंच शिल्लक घेत आहे. पण ही बिना अस्तरची बाही असती, साधी असती तर आपल्याला दीड इंच शिल्लक घ्यायचा आहे. अर्धा इंच दोन्हीकडे शिलाईमध्ये जाण्यासाठी आणि एक इंच जे आपण दुमत मारतो आतमध्ये आणि तुरपाई करतो त्यासाठी. आता आपल्याला अर्धा इंच शिल्लक घ्यायचं आहे, कारण की ही अस्तरची बाही आहे. तुम्ही साडे अकरा इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि घडी टाकायची आहे आपल्याला साडेआठ इंचावर, छातीचा चौथा भाग आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी. आता मी बॉक्स तयार करून घेते. समोरून सुद्धा आपल्याला बरोबर मोजून घ्यायचं आहे, म्हणजे बॉक्स आपला तिरपा तारपा जायला नको. शिलाई मार्जिन ही आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आपली बाही ही अकरा इंचाची आहे, त्यामुळे आपल्याला कॅप हाईट साडेतीन इंचावर द्यायची आहे. किती बाहीसाठी किती कॅप हाईट द्यायची याचा ऑलरेडी मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो जर बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. त्यात प्रत्येक साईजचे मी कॅप हाईटचा चार्ट दिलेला आहे. आता खाली साडेतीन इंचावर कॅप हाईट घेतलेली आहे. वरून आपल्याला एका इंचावर मार्किंग करायची आहे आणि खालून एका इंचावर मार्किंग करायची आहे. आणि वरती जे आपण एका इंचावर मार्किंग केलेली आहे तिथून तर खाली एका इंचाच्या मार्किंगपर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. टेप दुमता करून घ्यायचा आहे आणि मार्किंग करायची आहे. त्या मार्किंगच्या दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंचावर दोन मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या बाहीचे दोन आकार निघतील, एक बाहेरच्या साईडचा आकार आणि एक आतमधला आकार. तर बघा, बाहेरच्या साईडचा आकार असा आपल्याला देऊन घ्यायचा आहे बाहेरच्या पॉईंटपर्यंत. बघा मी कशी देत आहे.
आणि आतला आकार देण्यासाठी आपल्याला जी एका इंचावर मार्किंग केली होती त्याच्या पुढे एका इंचावर तिरकस लाईनमध्ये मार्किंग करून घ्यायची आहे. जे बाहेरचा भाग काढला होता ना तिथे आपल्याला एका इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तिथून अशी सरकी लाईन ओढत आतल्या साईडचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा किती सुंदर असा मासोळीसारखा आपला मधात आकार तयार झालेला आहे. ही बाही परफेक्ट तयार होते आणि या बाहीला चुन्या वगैरे काहीच येत नाही. ही पद्धत पण खूप सोपी आहे. आता आपण बाहीची समोरची बाजू फिटिंगची बाजू मोजून घेणार आहोत. तर आपली आहे पाच इंच. एक मार्किंग आपल्याला पाच इंचावर करायची आहे आणि एक इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. एक मार्किंग सहावर करायची आहे. दोन मार्किंग आपल्या झालेल्या आहेत आणि खालून जे एका इंचावर मार्किंग केली होती तिथून आपल्याला फिटिंगची लाईन ओढून घ्यायची आहे आणि बाहेरची जे आहे ते शिलाई मार्जिनची आहे. तर बघू शकता किती सुंदर आपली बाही तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने बाही कशी काढायची ते दाखवते. घडी टाकायची आहे आपल्याला साडेआठ इंचावर. साडेआठ इंच मी मोजून घेते आणि मार्किंग करून घेते. समोरूनही आपल्याला साडेआठ इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने बाही कट करण्याची तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगितले नसेल आणि कमी वेळात तर नाहीच नाही. तर बघा, मी तुम्हाला कमी वेळात खूप सारी माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वरतून एका इंचावर मार्किंग करायची आहे आणि खालूनही एका इंचावर मार्किंग करायची आहे आणि खालून जी आपण मार्किंग केलेली आहे ती लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा, दुसरी पद्धतीही खूप सोपी आहे. आता आपल्याला बाहीचा मुंड्याचा घेर मोजून घ्यायचा आहे. तर बघा, वरती बरोबर टेप ठेवायचा आहे आणि खाली मुंड्यापर्यंत मोजत आणायचा आहे. तर आपला आठ इंच आलेले आहे. तर बघा, मी वरती सुरुवातीला टेप ठेवलेला आहे आणि खाली जे आपण लाईन ड्रॉ केली होती एका इंचावर तिथे आपल्याला त्या लाईनवरच आठ इंच कुठे येते ते बघायचं आहे. बरोबर लाईनवरच आले पाहिजे. आठ इंचाचा पॉईंट मला मिळालेला आहे. तर मी इथे मार्किंग करून घेते. वरून एका इंचापासून ते खाली एका इंचावर जी मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत टेप ठेवायचा आहे आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्याच्या दोन्ही साईडला आपल्याला पाव पाव इंचावर मार्किंग करायची आहे आणि वरतून बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि खाली जे एक इंचावर मार्किंग केली होती तशी उभी रेस ओढून घ्यायची आहे एका इंचावर. तर बघा, वरतून मी आकार दिलेला आहे आणि आतमधला आकार देण्यासाठी वरती जे आपण एका इंचावर मार्किंग केलेली आहे तिथून आपल्याला टेप ठेवून तिरकस असे एक इंच पुन्हा मोजून घ्यायचे आहे.
आणि तिथून आतला आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे मधात मासोळीसारखा आकार येईल आणि बाही आपली परफेक्ट होईल, कुठेही चुन्या चोळ येणार नाही, परफेक्ट बाही आपली तयार होईल. तर बघा दुसरी ही पद्धत किती सोपी आहे. आता आपल्याला समोर फिटिंगची मार्किंग मोजून घ्यायची आहे. फिटिंगची मार्किंग आपली पाच इंचावर आणि एक सहा इंचावर द्यायची आहे आणि मगासारखे आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा ही पद्धत किती सोपी आहे. तिसरी पद्धत तर इतकी सोपी आहे की तुम्हाला कुठलेही माप घेण्याची गरजच नाही, डायरेक्ट तुम्हाला बाही कट करता येईल. जशी कस्टमरची बाही आहे तशीच तुमची बाही तयार होणार आहे, त्यात काहीच बदल होणार नाही. तुम्हाला पहिले कस्टमरला विचारायचे की ही बाही तुम्हाला परफेक्ट बसते का. कस्टमरने जर तुम्हाला म्हटले की ही बाही मला परफेक्ट बसते तर तुम्हाला बिलकुल तशीच बाही द्यायची आहे, त्यात काहीच फेरबदल करायचा नाही. तर त्यासाठी बघा मी तुम्हाला सांगते. हा माझा बॅकहुक पट्टीचा ब्लाऊज आहे, तर ही मागची साईड आहे. तर बघा मागच्या साईड पहिले आपल्याला घ्यायची आहे. सर्वप्रथम मागची साईड घ्यायची आहे आणि जिथे आपण बॉक्स तयार केलेला आहे तिथे आपल्याला ठेवून घ्यायची आहे. फिटिंगच्या मार्किंगपर्यंतच आपल्याला ठेवायची आहे, त्याच्या पुढे जी शिलाई मार्जिन आहे तिथे आपल्याला बाही पुढे न्यायची नाही. बाही मी परफेक्ट बॉक्समध्ये ठेवलेली आहे आणि फिटिंगची मार्किंग ओढून घेत आहे. इथे आपल्याला मार्किंग मोजून घ्यायची गरज नाही, डायरेक्ट बाही ठेवून लाईन ओढून घ्यायची आहे. तर ही फिटिंगची मार्किंग आपली तयार झालेली आहे आणि खाली लाईन ओढून घ्यायची आहे. ही शिलाई मार्जिनसाठी लाईन राहणार आहे. आता आकार कसा द्यायचा आहे त्याकडे तुम्ही लक्ष द्या. तर माझ्या अंगठ्याकडे तुम्ही लक्ष द्या. आपल्याला डाव्या हाताचा अंगठा घ्यायचा आहे आणि उजव्या हातामध्ये पेन घ्यायचा आहे. तर बघा मी थोडे थोडे वर उचलत बरोबर लाईन ओढत घेत आहे. जिथे आपला आकार आहे त्यावर मी बोट ठेवत आहे, अंगठा ठेवत आहे आणि खाली मार्किंग करून घेते. बरोबर आपल्याला तिथं दाबायचा आहे अंगठा. अंगठा कुठे दबला जातो तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर बरोबर आपल्या कस्टमरची जशी बाही आहे तशी आपली बाही तयार होणार आहे आणि माप घेण्याचं तर टेन्शनच नाही. आणि तुमचा कस्टमर बाही बसली नाही असे तर म्हणणारच नाही की जशी कस्टमरची बाही आहे तशीच तुमची बाही तयार होणार आहे. आता आतला आकार देण्यासाठी आपल्याला ब्लाऊज समोरून करायचा आहे, सरका करायचा आहे, समोरच्या साईडला करायचा आहे. तर बघा मी समोरच्या साईडला ब्लाऊज करून घेतलेला आहे आणि समोरच्या साईडची बाही टाकलेली आहे. बघा शिलाई मार्जिनच्या आतच आपल्याला ही बाही टाकायची आहे. बरोबर जिथे मी मार्किंग केलेले आहे त्या त्यामध्येच ही बाही बसली पाहिजे. तसेच आता आपल्याला समोरच्या साईडलाही अंगठा ठेवायचा आहे. बघा समोरच्या साईडला हा अंगठा ठेवायचा आहे, दाबायचा आहे आणि आतमधून मार्किंग करून घ्यायचे, थोडे थोडे उचलत मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा आतला आकार परफेक्ट तयार होणार आहे.
असे आपल्याला शेवटपर्यंत करायचे आहे. अंगठा पुढे सरकत सरकत आपल्याला खाली यायचे आहे. तर बघा, जिथे आपण मार्किंग केली होती तिथे पद्धतशीर आपला आकार आलेला आहे. सर्वात सोपी ही तीन नंबरची बाही आहे. पण जेव्हा तुम्हाला कस्टमर सांगेल की माझी बाही बरोबर बसलेली नाही आहे, जे मापाचं ब्लाऊज दिलेले असते ती बाही बरोबर बसलेली नाही आहे, यात फेरबदल करायची आहे, तर आधी जी मी दोन प्रकारच्या बाही तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या प्रकारे तुम्ही बाही कट करू शकता. तिन्ही बाहीला आपली बरोबर कॅप हाईट ही साडेतीन इंचावरच येणार आहे. मी तुम्हाला आता मोजूनही दाखवणार आहे, कॅप हाईट आपली बरोबर साडेतीन इंचच येणार आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने बाही कट करा, फक्त आकार कमी जास्त होऊ शकतो. तर बघू शकता तिसरी पद्धती ही किती सोपी आहे. तिसरी पद्धती ही आपली झालेली आहे. तर मी तुमच्यासाठी अशा सोप्या पद्धतीने समजेल असे ब्लाऊज घेऊन येत असते, त्याच्या टिप्स तुम्हाला सांगत असते. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.